हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत करते माझ्या चॅनलवर. मी आहे Priyanka Munjewar आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प्रिन्स बुद्धांश. आणि व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ असेच बघत राहा आणि शॉर्ट व्हिडिओ वगैरे बघा आणि लाँग व्हिडिओ थोडा थोडा टाकत आहे मी, तो पण बघा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. पूर्ण व्हिडिओ बघा, त्यामधलं काय घडत आहे काय नाही ते अर्धा व्हिडिओ बघितला आणि त्या पूर्ण नाही बघितला त्याबद्दल काहीच माहीत नाही पडेल. म्हणून तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला असाच सपोर्ट करत राहा. सगळ्या व्हिडिओला सपोर्ट करा, प्लीज प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
काय करताय बुद्धांश? सायकल चालवते घरात? सायकल चालवते का? पुसली का सायकलला? कशी पुसली? हो का? तिकडे कुठे चालला? छान चालवत. हा, ये ये. तसं नाही, असे पायडलवर पाय धुवून चालायला लागते. उलट झालं, सरळ कर. तसं नाही करायला लागत, हे असं करायला लागते. सोड. हां, पिक पिक वाजून दाखव तुझ्या सायकल. आज शाळेत काय शिकवलं बुद्धांश तुला? आज शाळेत काय शिकवलं? तिकडे कशाला?
का? बाबाची गोळी निघते इथून. बाबा मला तुला
तुझं चिक्या दाखव यांना, दाखव तुझ्या चिक्या. ते नाही, ठेवून दे, ORS आहे ते. ठेवून दे, ठेवून दे मा.
मी एक पेन पितो.
हा?
मी एक पेन पितो.
आता नाही प्या लागत. तब्येत खराब असली तेव्हा प्या लागते बुद्धांश, आता थोडी प्या लागते. हा?
हो, तब्येत खराब होती तर ते प्यायला लागते.
हां, तब्येत खराब असल्यानंतर हो.
मी प्यायला लागते. आता
कधी यांना सांग, यांना सांग कधी प्यावं लागते.
आहे का?
काय आहे? सरळ करून दाखव. हा, दाखव. असं उलट झालं तर सरळ कर. असं असं असं. काय आहे हे?
काय आहे?
तू सांग काय आहे?
काय?
ORS.
ORS.
तब्येत खराब झाल्यानंतर
तब्येत खराब झाल्यानंतर
प्यावं लागते ORS.
प्यावं लागते ORS.
तुझं चिक्या दाखव बुद्धांश पटकन, यांना चिक्या दाखव. चांगलं बसून दाखव. उठून बस, उठून बस. दाखव यांना, दाखव, दिसलं नाही. उठून बस, उठून बस. उलट दिसते, उलट दिसते. सरळ दाखव. तू उठून बस ना.
हे ठीक आहे, उलट झाला. असं झाला आता.
अच्छा, कोण आहे हा?
टिक्या माझा.
कोणाचा?
माझा टिक्या.
उठून बस बुद्धांश.
माझा टिक्या होय.
तुझा चिक्या आहे.
आता मला खाऊ बा.
काय?
हा.
मला पप्पाला.
ते काय?
आऊ माझा.
काय?
माझा आहे.
हो, तुझं काय आहे?
हा ना.
आज स्कूलमध्ये काय शिकवलं?
ब्लू कलरचा.
ब्ल्यू कलर शिकवलं?
हो.
अजून काय शिकवलं?
ब्लू कलरचा.
आ, आ?
काय ब्लू कलरचा.
स्काय ब्ल्यू कलर शिकवला? हो का? हं? आभाळाला कोणता कलर द्यायचा म्हणे?
गाव colour.
Sky blue colour.
हो का? Sky blue colour.
हो का?
हो ना का? म्हणजे कोणतं कलर द्यायचं म्हणे?
यांना फ्लँकिस कर.
आणखी.
कसं करायचं फ्लँकिस? उठून बस, उठून बसून करून दाखव पटकन.
मम्मी दाखव मम्मी.
आ? मम्मी दिसत आहे ना? हे काय मम्मी? <laughs> यांना फ्लँकिस करून दाखव पटकन.
Thank you.
कसं करायचं फ्लँकिस? चांगलं बसून दाखव, चांगलं बसून करून दाखव लागतं फ्लँकिस. असं. झोप लागली तुला?
इकडे इकडे बोल.
अशी अशी करायची, कशी करायची? अशी उठून दाखव. असं असं कसं करायचं?
मम्मी नाही दिसत आहे का?
तू दिसत आहे ना? हे काय?
मम्मी नाही दिसत आहे?
मम्मी पण दिसत आहे ना? तुझं शंभू कुठे? तशा त्यांनी रुमालने पुसा लागते. तुझी रुमाल कुठे आहे? तिकडल्या घरात आहे का?
तिकडे जायला लागते.
ए, 1 2 म्हणून दाखव बरं 10 पर्यंत. बुद्धांश, 1 2 म्हणून दाखव 10 पर्यंत. जाऊ दे, यांना बाय करून दे.
बाय.
कसं करायचं बाय? बाय. फ्लँकिश कर. हां.